मित्रांनो, भारतीय समाजकारणातील अत्यंत एक महत्त्वपूर्ण नाव म्हणजे राजर्षी शाहू महाराज. यांचं जे योगदान आहे भारतीय समाजासाठी ते अतुलनीय असं योगदान आहे. ज्यावेळेस आपण असा विचार करतो की पारतंत्र्यामध्ये इंग्रजांच्या कालावधीमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये साडेपाचशे पेक्षा अधिक संस्थानं देशामध्ये अस्तित्वात होते, परंतु त्या संस्थानिकांच्या पैकी काही एक दोन तीन संस्थानिक जर सोडले तर त्या संस्थानिकांचं रा सामाजिक योगदान काय असा प्रश्न पडतो. अनेक संस्थानिकांचे किस्से आपल्याला माहिती आहेत. त्यांचे ज्या काही संपत्ती होती त्या संपत्तीचा ते कशा प्रकारे विनियोग करत होते आणि त्या पार्श्वभूमीवरती आपल्या दृष्टिकोनातनं दोन महत्त्वाची नावं आपल्याला जी ठळक दिसतात तर ती म्हणजे सयाजीराव गायकवाड महाराज बडोद्याचे आणि दुसरं नाव म्हणजे राजर्षी छ्त्रपती शाहू महाराज कोल्हापूरचे. आज आजचा जी चर्चा आहे ती शाहू महाराजांच्या वरती आपण करणार आहोत. शाहू महाराजांच्या वरची चर्चा करण्याचं कारण असं आहे की आता सहा मे रोजी त्यांचा स्मृतिदिन आहे. एकशे दोन वर्ष त्यांना झालेली आहेत आपल्यामधून जाऊन, तरीही त्या राजाचं स्मरण आपण करतो. याला एक फार मोठं त्यांचं जे योगदान आहे हे त्यांना कारणीभूत आहे. शाहू महाराज हे दत्तक पुत्र म्हणून या ठिकाणी कोल्हापूरच्या गादीवरती आले होते आणि त्या काळामध्ये इंग्रजांचं राजवट असल्या कारणाने त्यांच्यामध्ये ते एक प्रकारे जे संस्थानिक सगळे होते ही मांडलिक संस्थानिक होते आणि त्यांचे जे अधिकार होते ते मर्यादित असे अधिकार होते. त्यांना काही बाहेर जायचं असेल, त्यांच्या राज्याची जी सीमा आहे तिच्या बाहेर जर जायचं असेल तरी सुद्धा त्यांना इंग्रज सरकारची परवानगी वगैरे घ्यावी लागत असे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे महाराज जे आहेत यांनी त्यांच्या स्वकर्तृत्वाने प्रचंड मोठं योगदान दिलेलं आहे. आता हे योगदान कुठल्या कुठल्या प्रकारचं आहे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. शैक्षणिक योगदान फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या राज्यामध्ये कोल्हापूर संस्थानामध्येच जी कोल्हापूरच्या का कचेरीमध्ये, कार्यालयामध्ये जी काही काम करणारी जी अधिकारी आणि कर्मचारी मंडळी होती, ही मंडळी हे विशिष्ट जातीची मोठ्या प्रमाणात होती आणि जो बहुजन समाज आहे तो बहुजन समाजच त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत नव्हता. अशा परिस्थितीत त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला हे जर बदलायचं असेल तर ह्या सर्व शि सर्वांना आपण शिक्षण दे दिलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून त्यांनी शाळा सुरू केल्या, वसतिगृह सुरू केले. वसतिगृह सुरू केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की तरीही ही जी बहुजन विद्यार्थी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काही शिक्षण होत नाही. वसतिगृह सुरू केले, एकत्रित वसतिगृह सुरू केले होते त्यांनी आधी. त्यावेळेस पण त्यांच्या लक्षात आलं की शिक्षक लोक त्यांना नीटची वागणूक देत नाहीत, त्यामुळे जो ड्रॉपआउट आहे, जो शाळा सोडून जाण्याचा जो भाग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांच्या मध्ये तो लक्षात येत होता. आणि ते लक्षात आल्यानंतर मग त्यांनी असं पारंपरिक जे काही परंपरा आहेत त्यानुसार विद्यार्थ्यांना त्रास दिला जातो आणि विद्यार्थी शिक्षण घेत नाहीत. मग त्यांनी काय सुरुवात केली की हा जातीय समाज आहे आणि ह्या जातीय समाज असल्यामुळे ही गोष्ट एकदा आपण स्वीकारली तर त्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर ह्या मुलांचे जातनिहाय वसतिगृह सुरू केले पाहिजे. म्हणून त्यांनी कोल्हापूरमध्ये सर्व जातींच्यासाठी वसतिगृह सुरू केले, ज्याच्यामध्ये ब्राह्मणांच्या मुलांच्यासाठी केले, न्हाव्यांसाठी केले, तेली, महार, मांग यांच्यासाठी केले, मराठा समाजासाठी केले, अशा वेगवेगळ्या जातींच्यासाठी त्यांनी स्वतंत्र वसतिगृह सुरू केले. आणि त्यांचं संपूर्ण लक्ष होतं ह्या गोष्टीवरती की ही मुलं शिकतात की नाही. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की इथं काय काय अडीअडचणी आहेत. तर हा एक राजा असा होता, त्यांनी असं केलं की पहिल्यांदा सक्तीचं आणि मोफत शिक्षण सगळ्यांसाठी केलं, सक्तीचं आणि मोफत शिक्षण. ह्या महाराजांच्या तिजोरीतून शिक्षणासाठी किती खर्च केला जात असेल तर तेवीस टक्के, सुमारे तेवीस टक्के इतका खर्च हा कोल्हापूर संस्थानामधून यासाठी केला जातो. आणि ह्या तेवीस टक्के शिक्षणाचा जो खर्च आहे तो त्यांनी कसा भरून काढला होता? ह्या तेवीस टक्के पैकी वीस टक्के जो खर्च आहे तो मंदिरांच्या उत्पन्नातून त्यांनी घेतलेला आहे आणि ऐंशी टक्के खर्च हा संस्थांच्या तिजोरीतून केलेला आहे.
पहिल्यांदा असं घडलं आहे इतिहासामध्ये की देवळं जी आहेत, मंदिरं जी आहेत, त्या ठिकाणी येणारा जो पैसा आहे आहे हा जो पैसा आहे हा बहुजन समाजानेच दिलेला पैसा आहे आणि तो त्यांच्यासाठी वापरला गेला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत असं कुठेही घडलेलं नाही की बहुजन समाजासाठी शिक्षणासाठीचा जो खर्च आहे तो मंदिराच्या उत्पन्नातून त्यांनी काढलेला आहे. आज आपल्या देशाचा किंवा राज्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पाच ते तीन टक्क्यापर्यंत खर्च हा शिक्षणावर केला जातो. परंतु हा एक जाणता राजा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की जर ह्या ठिकाणी शिक्षणाने आपल्या समाजाची प्रगती करायची असेल तर त्यासाठी इथे मोफत शिक्षण दिलं पाहिजे. हे देत असताना त्यांनी पुन्हा काय काळजी घेतली, हे देत असताना त्यांनी जे गावचे पोलीस पाटील होते, पाटील लोक होते, त्यांना सांगितलं की ह्या मुलांवरती लक्ष ठेवा आणि जो विद्यार्थी अनुपस्थित राहील त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना एक रुपयाचा दंड करा. आता त्या काळामधले शंभर वर्षापूर्वीचा एक रुपया याचा तो त्यांनी दंड केला ठेवला होता, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये आलं पाहिजे आणि शिक्षण घेतलं पाहिजे. यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. त्यांनी फक्त कोल्हापूर संस्थानापुरतं वसतिगृहांचं काम केलं नाही, शिक्षणासाठी काम केलं नाही, तर त्यांनी राज्याच्या बाहेर म्हणजे त्यांच्या राज्याच्या बाहेर सुद्धा, मी नाशिकमधून बोलतो, नाशिकमध्ये त्यांनी तीन हॉस्टेल्सला परवानगी दिली, सॉरी तीन हॉस्टेल्स वसतिगृहांना त्यांनी अनुदान दिलेलं आहे. त्यातील उधोजी मराठा बोर्डिंग ला त्या काळात एकोणावीस हजार रुपये दिले आणि वंजारी बोर्डिंग नावाची जी बोर्डिंग होती त्या वंजारी बोर्डिंगला पाच हजार रुपये आणि मागासवर्गीय लोकांची जी बोर्डिंग होती जिला नंतर जिचं नामकरण नंतर शाहू महाराज वसतिगृह करण्यात आलं तर ती शाहू बोर्डिंग हिला पाच हजार रुपये देण्यात आले. तर अशा पद्धतीने त्यांनी आपल्या राज्याच्या बाहेर जाऊन सुद्धा शैक्षणिक काम केलेलं आहे. त्यांनी कर्नाटकामध्ये केलेलं आहे, तामिळनाडूमध्ये सुद्धा केलेलं आहे. असं सगळीकडे लक्ष ठेवणारा हा राजा माझ्या राज्यापुरतं मर्यादित नाही. बरोबर, असं त्यांना करण्याचं काही कारण नव्हतं.
परंतु इथली जी जो बहुजन समाज आहे त्याच्यावरच्या प्रेमापोटी ते हे सगळे लोक हे ते करत होते. कारण त्यांना काही त्या काळामध्ये इलेक्शनला उभं राहायचं नव्हतं. इलेक्शनला उभं राहिल्यानंतर ही लोक मला मतदान करतील, माझ्या लोकांना मतदान करतील, माझ्या पक्षाला मतदान करतील, अशी कुठलीही परिस्थिती नसताना सुद्धा शाहू महाराज ज्यावेळेस ही कृती करतात त्याच्या पाठीमागे फार त्यांचा दीर्घ असा विचार आहे की हा माझा समाज सुखी व्हायचा असेल तर त्याला शिक्षण मिळालं पाहिजे. महाराजांनी दलित माणसांच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात कामगिरी केलेली आहे आणि ते कृतिशील असे सुधारक होते. ही जी गोष्ट सगळ्यांना माहिती आहे की गंगाराम कांबळे नावाचा त्यांचा राजवाड्यामध्ये काम करणारा जो एक कर्मचारी होता, त्या कर्मचाऱ्याला महाराजांच्या अनुपस्थितीमध्ये तिथल्याच बहुजन कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तो अस्वस्थ झाला, तो कामावरती येईना. महाराज दौऱ्यावरून परत आले आणि परत आल्यानंतर त्यांनी जेव्हा चौकशी केली तर म्हणे गंगाराम कांबळे काय रे, तो काय दिसत नाही. तर ते सांगितलं कोणीतरी की असं असं झालं. त्यांनी ते गंगाराम कांबळेची भेट घेतली, त्याला विचारपूस केली. ते जे काही संबंधित कर्मचारी होती त्या लोकांना त्यांनी शिक्षा दिली. शिक्षा दिल्यानंतर महाराजांनी गंगाराम कांबळेला बोलवलं आणि गंगाराम कांबळेला सांगितलं की तू आता आजपासून आहे ना राजवाड्यामध्ये कामाला यायचं नाही. तो घाबरला, आता माझी तर रोजीरोटी गेली. महाराज म्हणे आता राहू द्या मला, माझी रोजीरोटी काढू नका. अरे म्हणे येड्या, तू काळजी करू नको, तू असं कर, इथे काम करायचं नाही, मी तुझ्यासाठी एक हॉटेल काढून देतो. महाराजांनी कोल्हापूरच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये गंगाराम कांबळे यांना हॉटेल काढून दिलं, चहाचं हॉटेल काढून दिलं. आणि फक्त चहाच्या हॉटेलवरती काम भागणार नाही म्हणून त्यांनी त्या काळामध्ये सोडा वॉटरचं मशीन हे इंग्लंडहून मागवलं आणि गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये ठेवलं. पण ते एवढं करून तर तुला का हॉटेल काढून दिलेलं आहे आणि मग आता तू कर ते, असं काही त्यांनी त्यांना सोडून दिलं नाही, वाऱ्यावर सोडून दिलं नाही. त्यानंतर त्यांनी काय करायचे की ते स्वतः त्यांचे दरबारातले जे त्यांचे सहकारी आहेत त्यांना घेऊन ते जायचे त्या ठिकाणी. आणि मग आता महाराजांच्या बरोबर गेलं, तिथं त्यांची अं, घोडागाडी थांबली, नंतर महाराज जायचे हॉटेलमध्ये, ते ते गंगाराम कांबळेला ऑर्डर द्यायचे की अरे सगळ्यांना चहा दे.
नाश्ता दे. आता हे आता महाराजांनी ऑर्डर दिल्यानंतर बाकीच्या सगळ्यांना ते घ्यावं लागायचं. आणि म्हणजे हा एक प्रकारे जो कृतिशीलपणा आहे हा शाहू महाराजांच्या वर्तनामधून दिसतो. आजही ते हॉटेल त्यांचे जे वंशज आहेत ते चालवतात. असा हा एक आगळा वेगळा राजा आपल्या देशामध्ये होऊन गेलेला आहे. किती दूरदृष्टीचा माणूस मनुष्य असावा त्या काळामध्ये त्यांनी जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, त्यांचं शिक्षण हे त्या काळातल्या राजकुमारांसाठीचे जे कॉलेजेस होते त्या ठिकाणी त्यांचं उच्च शिक्षण झालेलं होतं. त्याच्यामुळे त्यांना परदेशी समाज काय आहे, कसा आहे आणि आपला समाज किती मागासलेला आहे या गोष्टीचा त्यांना अंदाज आलेला होता. त्यांनी त्यांच्याकडे कुटुंबामध्ये सुद्धा परिवर्तन घडवलं. कुटुंबामध्ये परिवर्तन करणं तसं थोडी मुश्किलीची गोष्ट आहे असं आपली लोकही मानतात. त्यांनी काय केलं की त्यांच्याकडे पूजा अर्चा चालायच्या, पूजा अर्चा चालायच्या. त्यांच्या पत्नीनी पूजा ठेवली. एक पूजा ठेवल्यानंतर एक विशिष्ट दिवशी त्यांना माहिती होतं की आता ह्या पुराणामध्ये या ठिकाणी काय येणार आहे. मग त्या दिवशी ते जाऊन बसले. त्या पुराणाच्या समाप्तीच्या वेळेस त्याच्यामध्ये असं आलं की तुमची जे पत्नी आहे ती समर्पयामी, म्हणजे ब्राह्मणाला तिला दान करण्यात यावं. आणि म्हणजे कशासाठी, तर सेवा करण्यासाठी. सेवा याचा अर्थ काय तो आपल्याला माहिती. महाराजांनी ती गोष्ट त्यांच्या राणीच्या ते लक्षात आणून दिली की ह्या तुम्ही ज्या काही पूजा करता त्याच्यामध्ये ह्या ह्या गोष्टी इन्क्लूड आहेत. त्यावेळेसपासून महाराजांच्या राजवाड्यातला जो पूजेचा प्रकार होता तो संपूर्ण बंद झाला. दुसरी एक घटना अशी आहे की एक ज्योतिषी कुठून तरी फिरत फिरत आला महाराजांच्या राजवाड्यामध्ये आणि त्याला तो आला दरबारामध्ये आला आणि तो म्हटला की मला महाराज मी अमुक अमुक ठिकाणाहून आलेलो आहे आणि मला तुमचं काही भविष्य सांगायचं आहे. तर महाराज म्हणाले की अच्छा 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 तू ज्योतिषी आहेस का? तर बोलला की तू असं कर आता, तू काही आता आज काही मला वेळ नाही, त्याच्यामुळे तू आता असं कर उद्या ये बरं का. आणि तो निघाला बाहेर जायला. बाहेर जायला निघाल्यानंतर महाराजांनी त्यांच्या सैनिकांना सांगितलं याला पकडून कोठडीमध्ये टाकावं. तर तो आरडाओरडा करायला लागला.
त्याला पकडलं सैनिकांनी आणि रात्रभर कोठडीमध्ये ठेवलं. कोठडीमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला सकाळी परत घेऊन आले. घेऊन आल्यानंतर म्हणे, महाराज माझे काय चुकलं, मला काय तुम्ही असं केलं? अरे म्हणे, मला सांग, तू इथं माझं राजाचं भविष्य सांगायला आला होता, तुला तुझं भविष्य माहित नाही की आपण ह्या दरबारात गेल्यानंतर आपल्याला सैनिक पकडतील, राजा आपल्याला तुरुंगात टाकेल, हे तुला तुझं भविष्य जिथं समजत नाही तर त्या ठिकाणी तू लोकांचं काय भविष्य सांगणार? अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर महाराज म्हणाले की ठीक आहे, आता तू जा. आणि महाराजांनी त्याला सांगितलं की तू परत आता इकडे फिरकायचं नाही, आमच्या राज्यामध्ये तू दिसता कामा नये आणि आमच्या लोकांना हे बळकवायचं नाही की मी तुझं भविष्य सांगतो आणि तुझं कल्याण करतो वगैरे ह्या थोतांड गोष्टी इथे येऊन आमच्या राज्यामध्ये सांगायचं नाही, आमच्या प्रजेचं प्रजेला वाईट वळणावरती लावायचं नाही. महाराजांनी सैन्याला सांगितलं, याला काही पैसे द्या, याचा सन्मान करा आणि याला सांगा की आता पुन्हा इकडे आमच्या राज्यामध्ये यायचं. असा हा कृतिशील राजा होता. अत्यंत दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की स्त्रियांच्या संदर्भात, महिलांच्या संदर्भात त्यांनी त्या काळामध्ये कायदे केले. आज आपल्याकडे जो डोमेस्टिक व्हायलन्सचा जो कायदा आहे तर त्यामध्ये त्या काळात त्यांनी तो डोमेस्टिक व्हायलन्सचा कायदा केला. कुटुंबामध्ये स्त्रियांच्या वरती मारहाण होणे किंवा शिवीगाळ करणे यासाठी त्यांनी शिक्षेची तरतूद केली. त्याचप्रमाणे त्यांनी महिलांनाही शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले आणि ते डोमेस्टिक व्हायलन्समुळे अनेक जे काय कुटुंबामध्ये जे होणारे अत्याचार होते त्याला एक प्रकारे मर्यादा आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की त्यांनी व्यवसाय वाढावा, शेती चांगली व्हावी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी बाजारपेठ निर्माण केली आणि गुळाचा व्यापार त्या ठिकाणी सुरू केला. जे कोल्हापूरजवळ जे जी गावं आहेत त्या ठिकाणी ह्या पेठा वसवल्या आणि जो ऊसाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात व्हायचं तिथं गुळाचं उत्पादन करून गुळ बनवून आणि त्या ठिकाणी त्याचे व्यापारी पेठ सुरू केल्या. सूतगिरणी सुरू केली. शाहू महाराजांनी सूतगिरणी पण सुरू केली. म्हणजे कारखानदारी पण, कारखानदारीला बळ दिलं. शेतीला बळ देण्यासाठी त्यांनी आजही जे धरण अस्तित्वात आहे राधानगरी धरण बांधलं आणि त्याच्यामुळे आज कोल्हापूरचा संपूर्ण जो परिसर आहे तो जो आपल्याला हे झालेला दिसतो, संपन्न झालेला जो दिसतो आपल्याला, तो तो फक्त शाहू महाराजांच्या ह्या धोरणामुळे. आजही ते धरण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते आणि शेतकऱ्यांची प्रगती त्या ठिकाणी साधली जाते. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या महाराजांनी काम केलेलं आहे. जसं त्यांचे जे काही कायदे आहेत, स्त्रियांच्या संदर्भातले कायदे आहेत, जाती जाती नष्ट व्हाव्यात, जाती व्यवस्था नष्ट व्हावी यासाठी महाराजांनी काय केलं असेल? महाराजांनी एकत्रित जेवण करणे, सगळ्यांच्या सोबत जेवायला बसणे आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपल्या स्वतःच्या बहिणीचा विवाह त्यांनी इंदूरचे यशवंतराव होळकर, जे त्या काळातले धनगर समाजामध्ये मोडत होते, तर यशवंतराव होळकरांशी त्यांनी त्यांच्या बहिणीचा आंतरजातीय विवाह हा त्यांनी निश्चित केला. तो विवाह त्यांच्या हयातीमध्ये होऊ शकला नाही, परंतु त्यांच्या मृत्यूच्या नंतर तो विवाह त्यांचा झालेला आहे. तर असा हा दूरदृष्टीचा राजा महाराष्ट्रामध्ये एक होऊन गेला. तर त्याच्या प्रती आपण अत्यंत कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि बाबा दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, बाबासाहेबांना त्यांनी शिक्षणासाठी मदत केलेली आहे. आणि जसे बाबासाहेबांसाठी जे काही शिक्षणासाठी मदत केली ते आपल्याला सगळ्यांना तो इतिहास फार फार मोठ्या प्रमाणात माहिती आहे. मूकनायकसाठी त्यांनी त्यांना अनुदान दिलेलं आहे. भास्करराव जाधव नावाचे एक ग्रस्त पहिल्यांदा बी ए झाले बी ए झाले आणि त्यांना समजलं, त्यांना फार आनंद वाटला की हा भास्करराव जाधव नावाचा जो विद्यार्थी आहे पहिला ग्रॅज्युएट झालेला आहे. त्यांनी त्यांना बोलवलं आणि म्हटले की तुम्ही त्यांचा सत्कार केला. सत्कार केल्यानंतर त्यांना त्यांनी आज सांगितलं की भास्करराव, तुम्ही आजपासून आमच्या राज्यामध्ये तुमची नोकरी सुरू, तुम्हाला आम्ही कमिशनर म्हणून आमच्याकडे नेमणूक करतो. तर ते भास्करराव म्हटले की नाही, मला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, मला परदेशात जायचं आहे, तर मला तुमच्याकडे नोकरी नाही करता येणार महाराज. ते म्हणाले की अहो ठीक आहे, तुम्हाला शिकायचं आहे ना, तुम्ही शिका, परदेशात जा, तुम्हाला काय मदत लागली ती पण करतो, तुमची नोकरी आजपासून सुरू आणि तुमचा पगार पण सुरू, तुम्ही आमचे कमिशनर आहात. आणि नंतरच्या काळामध्ये भास्करराव जाधव हे परदेशामधून शिक्षण घेऊन या ठिकाणी भारतामध्ये परत आले आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सत्यशोधक समाजाचं, ब्राह्मणेतर चळवळीचं फार मोठं असं नेतृत्व केलेलं आहे. असा हा बहुआयामी राजा ज्यांनी बाबासाहेबांना मानगावच्या परिषदेमध्ये सांगितलं, सगळ्या लोकांना सांगितलं की आता हा तुम्हाला तुमचा नेता मिळालेला आहे आणि तो नेता ह्या देशाचा नेता होईल, हेच भाकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयीचं त्यांनी केलेलं जे भाकीत आहे ते यशस्वी झालं. ज्या बाबासाहेबांनी नंतर संस्थानामध्ये ज्या गोष्टींचे कायदे केलेले होते ते कायदे सुद्धा राज्यघटनेमध्ये घेताना घेतले आहेत आणि बाबासाहेबांनी एक जागतिक कीर्तीचे एक व्यक्तिमत्व, राष्ट्रीय नेते म्हणून त्यांचा उदय झाला. ते बघायला शाहू महाराज अस्तित्वात नव्हते, परंतु तो किती दूरदृष्टीचा राजा होता आणि त्याला किती पारख होती माणसांची, हे त्यांच्या ह्या कृतीमधून आपल्याला दिसून येतं. त्या राजाला आपल्या सर्वांच्या वतीनं मी विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.